नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती अकलूज, आवक दोनशे पंचवीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे तीनशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सतराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर, आवक चार हजार आठशे चौतीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे चारशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती अकोला, आवक दोनशे पस्तीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे चौदाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक चौदा हजार आठशे अडतीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे आठशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे तेराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण, आवक दोनशे पन्नास, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बाराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती दौंड केडगाव, आवक तीन हजार चारशे सदुसष्ट, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे एकशे पन्नास प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक दोन हजार त्र्याण्णव, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे तीनशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती जुन्नर आळेफाटा, जात चिंचवड, आवक एक हजार एकशे त्र्याहत्तर, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे सातशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे पन्नास प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सोलापूर, जात लाल, आवक वीस हजार अठ्ठावन्न, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे शंभर प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे तेवीसशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती धुळे, जात लाल, आवक सहाशे त्र्याऐंशी, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे चारशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार एकशे दहा प्रति क्विंटल.